हाय, हॅलो, नमस्कार. अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गप्प बसलं तर गैरसमज होतात आणि बोललं तर वाद होतात. तर मग नेमकं आपण करायचं काय? तर याच प्रश्नाचं उत्तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये आहे. त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या पुढचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केले केले असा एक छान अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर गप्प बसलं तर गैरसमज होतात आणि बोललं तर वाद होतात. मग आपण नेमकं करायला काय पाहिजे? तर बघा, आपण ज्या माणसासोबत बोलतोय किंवा आपल्या ज्या माणसासोबत आपलं कॉन्व्हर्सेशन चाललेलं आहे तो माणूस कशा स्वभावाचा आहे, म्हणजे एकंदरीत अशा गोष्टी कुणासोबत घडतात तर आपले कुटुंबीय असतील किंवा शेजारचे असतील किंवा पाहुणे वगैरे असतील, मित्रमंडळी असतील, ऑफिसमधले कलिग्ज असतील, तर अशा लोकांसंदर्भातच अशा गोष्टी घडतात की आपण जर एखादा विषय आपला चर्चेसाठी चालू असेल आणि त्यावेळेस जर आपण गप्प बसलो तर त्यांचा गैरसमज होतो की याला काही नॉलेज नाही आहे किंवा याचं काही मत नाही, याचा काही स्वतःचा विचार नाही किंवा त्याबद्दल त्याला काही बोलायचंच नाही, असा गैरसमज होतो लोकांचा. किंवा समजा जर आपण त्या रिलेटेड काही गोष्ट बोललो तर त्यांचा म्हणजे शब्दाला शब्द वाढत जातो आणि त्यातून वाद निर्माण होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी आपण नेमकं करायचं काय? तर समोरचा व्यक्ती कसा आहे, म्हणजे आपण ज्या ज्या माणसासोबत चर्चा करतो, ज्या व्यक्तीसोबत आपलं संभाषण चालू आहे तो व्यक्ती कशा स्वभावाचा आहे की जो समजून घेण्या इतपत त्याची कपॅसिटी आहे का किंवा समजून घेणार आहे का, शब्दाला शब्द वाढत म्हणून भांडणार आहे, हे पहिल्यांदा आपल्याला ओळखून घ्यायचं आहे. जर तो समोरचा माणूस समजवून म्हणजे आपण जे सांगतोय ते त्याला समजतंय किंवा त्याला ते पटतंय अशा स्वभावाचा असेल तर नक्की त्याला त्याच्या भाषेत किंवा व्यवस्थित आपल्या भाषेत त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. नक्की तो समजून घेईल तुम्हाला आणि जे काही तुमचा प्रॉब्लेम आहे, ज्या संदर्भात तुम्ही चर्चा करत आहात त्याबद्दलचं व्यवस्थित चांगली संतुलित चर्चा होईल आणि त्यातून तुम्हाला काहीतरी चांगला मार्ग सापडेल. बरं, समजा समोरचा माणूस अशा स्वभावाचा नाही आहे की तो कुठलीही गोष्ट ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नाही किंवा तो इतरांचं ऐकूनच घेत नाही, त्याला जे हवं आहे, ज्याला तसं आहे, जसं पाहिजे तसं तो त्याचा अर्थ काढतो किंवा तसं ते समजतो, तर अशा लोकांना अजिबात समजवायला जाऊ नका. कारण ते तुम्ही कितीही समजवण्याचा प्रयत्न केला, कितीही चांगल्या पद्धतीने त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला तर ते ऐकतच नसतात. त्यांना एक स्वतःचं हे असते की त्यांनी ठरवूनच ठेवलं असेल ही गोष्ट अशी आहे आणि ही गोष्ट अशी आहे आणि मला जशी पाहिजे तशी मी करणार, मला इतर दुनियेचं काही पडलेलं नाही किंवा मी त्यांना काही समजून घेण्याचा वगैरे प्रयत्न करणार, असं त्यांनी एक मत बनवलेलं असतं. त्यामुळे तुम्ही कितीही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर ते अजिबात समजणार नाही. त्यामुळे ते सगळ्या गोष्टी व्यर्थ जाणार आहेत. मग अशा वेळी आपण सुवर्णमध्य साधायचा की जे गोष्ट जो व्यक्ती समोरचा आहे ती गोष्ट समजून घेण्या इतपत कपॅसिटी त्याची आहे किंवा कपॅबल आहे, तो आपला नेहमीचं कॉन्व्हर्सेशन समजून घेतो, आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी सांगतो, अशा लोकांना अशी चर्चा करा किंवा त्यांना त्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करा. तिथं तुम्ही काय म्हणते गप्प बसू नका. तिथं तुम्ही छान बोला, म्हणजे गैरसमजही होणार नाही आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्हही होईल. पण त्याच्या विरुद्ध जर तसा समोरचा माणूस नसेल, चर्चा करण्याच्या इतपत त्याची कपॅसिटी नसेल किंवा तो नेहमी वादच घालतो, काहीतरी चुकीचाच अर्थ करतो, अशा लोकांना समजवायचा प्रयत्न करू नका. तिथे तुम्ही शांत बसा. थोडक्यात काय तर तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. जर समोरचा माणूस समजून घेणार असेल तर त्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजावून सांगायच्या आहेत आणि प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करायचा आहे, म्हणजे गैरसमज होणार नाही. आणि जर समोरचा माणूस समजून घेणारा नसेल तर त्याला अजिबात समजवण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण तो काही जरी सांगितलं तर तो समजून घेणारच नाही. त्यामुळे जी गोष्ट आहे ती तशीच सोडून द्यायची आहे, त्याच्यावर वायफळ चर्चा करत बसायची नाही. तर आजचा ब्लॉग अशा पद्धतीने होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुमचे काही असे छान अनुभव असतील तर कमेंटमध्ये टाकत जावा, म्हणजेच मलाही त्याचा उपयोग होईलच. शिवाय जे कमेंट वाचतात त्यांनासुद्धा त्याची मदत होईल. तर भेटू पुढच्या एका छान अशाच अनुभवासोबत. तोपर्यंत बाय बाय.